नमस्कार, आज मी पनीरची भाजी बनवणार आहे. पहा, फ्रीजरमधलं पनीर आहे, याला आपण पाण्यात टाकून घेऊयात. आता पाणी टाकून ठेवूया दहा ते पंधरा मिनिट. आता कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे, यामध्येच मी काजूही टाकलेले आहेत. आता हे आपण उकडून घेऊयात. आता हे उकडलेलं आहे, उकडलं गेलेलं आहे. चला आता आपण पनीर बाहेर काढून त्याचे काप करून घेऊयात. तर झालेलं आहे आपलं कट करून. आता मी बारीक चिरलेला कांदा आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे. पहा, तर टोमॅटो आणि कांदा हे थंड झालेले आहेत. हे पाणी ठेवलेलं आहे मी तसंच, मी नंतर वापरणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, आपण काढून घेऊयात. पाहू शकता हे प्युरी व्यवस्थित झालेली आहे. आता हे पनीर मी अर्ध ह्याच्यातलं तळून घेणार आहे. पाहू शकता लालसर कलर झालेला आहे पनीरचा. आता मी काढून घेते. अर्ध पनीर मी तळून घेतलेलं आणि अर्ध तसंच ठेवलेलं आहे. आता फोडणीसाठी मी खडे मसाले वापरलेले आहेत. आता हे पूर्ण तळून घ्यायचं आपण आणि यामध्ये नंतर अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. यामध्ये मी कांदाही तळ तळून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे भाजी, कोणीही बनवू शकेल. तर ही कांदा आणि टोमॅटोची प्युरी आपण परतून घेऊयात. थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं. तर यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे थोडीशी आणि लाल तिखट वापरलेलं आहे. हे आता थोडीशी जास्त घट्ट झालेली आहे, यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. आता यामध्ये मी अगोदर पनीरचे तुकडे टाकून घेतलेले आहेत, हे पूर्ण मिक्स करून घेऊयात. तर हे गरम करून घेतलेलं आहे पाणी, आपल्याला जेवढी भाजी लागेल त्याप्रमाणे, जास्त घट्टही नाही आवडत, त्यामुळे मी थोडीशी पातळ केलेली आहे. हे पहा आपली भाजी तयार.